नमस्ते मित्रांनो, जय शिवराय. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या KILLE DARSHAN या चॅनलवर मनापासून स्वागत. तर आमच्यासोबत आमचे सहकारी मित्र अ, भोसले, त्याच पद्धतीने विजय पाटील आणि श्रीधर हे आपल्यासोबत आहेत. तर आजचा जो आपला ट्रॅक आहे यामध्ये आपण अकरा मारुतीचं आपण दर्शन घेत आहोत. तर चाफळमधून आपण सुरुवात केली, तिथले चार अ, मारुती अ, रायाचे आपण म्हणजे आपल्या शक्तीचं प्रेरणास्थान, बलस्थान, देवस्थान याचं आपण दर्शन घेत आलो आहे. तर चार मारुती, अकरापैकी चार मारुतीचं दर्शन घेऊन आपण सध्या पाचव्या मारुतीच्या मंदिराचं दर्शन घेण्यासाठी आलो आहे. तर प्रताप मारुती उंब्रज सातारा या मारुतीच्या मंदिरामध्ये आपण सध्या उभा आहोत. आणि याची शा- स्थापना जी आहे शके पंधराशे एकाहत्तर आणि इसवी सन सोळाशे एकोणपन्नास. तर चला आपण त्याचं दर्शन घेऊया. आणि या मंदिराचं एक वैशिष्ट्य म्हणजे आतल्या बाजूला आपल्याला.